अंबरनाथ शहरातील Congress ब्लॉक कमिटीचे सरचिटणीस आणि त्यांच्या पत्नीला माजी अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी धमकी व शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणात सरचिटणीसांनी अंबरनाथ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा पंचावन्न वाजता प्रदीप पाटील अचानकपणे तक्रारदारांच्या घरी आले. त्यांनी कोणतेही कारण न देता तक्रारदार आणि त्यांच्या पत्नीला अश्लील शिवीगाळ करत धमकावले. त्यांनी तुला शोधून खलास करीन, तुझ्या मुलाकडून तुझा खात्मा करवीन आणि त्याची जबाबदारी स्वतः घेईन अशा प्रकारच्या धमक्या दिल्या. घटनेच्या वेळी तक्रारदार, त्यांची पत्नी, वृद्ध आई आणि लहान मुले घरी उपस्थित होती. या प्रकारामुळे संपूर्ण कुटुंब भयभीत झाले आहे. तक्रारदाराच्या मते निवडणुकीच्या काळात त्यांना व त्यांच्या कुटुंबाला धोका असल्याची शक्यता सांगितली आहे. तक्रारदारांनी सांगितले की माजी अध्यक्ष प्रदीप पाटील यांना पक्षांतर केल्यामुळे काँग्रेसमधून निलंबित करण्यात आले होते. त्यामुळे वैयक्तिक रागातून हे कृत्य घडल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणात अंबरनाथ पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली असून तपास सुरू केला आहे.
मी रोहित कुमार प्रजापती, अंबरनाथ शहर Congress कमिटीच्या प्रशासन आणि संघटन सरचिटणीस आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये प्रदीप पाटील हे Congress पक्ष सोडून शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला होता. त्यांनी मलाही प्रवेश करायला सांगितलं होतं, पण मी त्यांना नकार दिलेला आहे. त्याच्या मनात राग धरून ते एकतीस तारखेला एकतीस ऑगस्टला माझ्या घरात बळजबरी घुसून मला शिवीगाळ केली. त्याच्यानंतर मला जीव मारण्याची धमकी दिली. त्या प्रसंगी माझी मिसेस, माझी आई, माझी दोन्ही मुले उपस्थित होते आणि भविष्यात मला कुठेतरी जीवाला धोका आहे, पण ते जीवाला धोका व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामुळे मी एक कायदेशीर पोलीस स्टेशनला उपस्थित राहून सी पी साहेबांना मी तक्रार दाखल केली होती. पण ती तक्रार आता कुठेतरी हे येऊन आणि परवा दिवशी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आले. सी पीला मी तेव्हाच तक्रार केली होती तेव्हाच तक्रार केली होती आणि त्याच्यानंतर अजून मला पोलीस यंत्रणेवर पूर्ण विश्वास आहे की मला कुठेतरी न्याय भेटेल. मी तक्रार तेव्हाच दिली होती ऑगस्ट महिन्यात. त्याचे तक्राराचं ते जे काही प्रक्रिया असतात पोलिसांची ते आता करून त्यांनी ते आता गुन्हा नोंद नोंद करून घेतलेलं आहे.